Tiwasa तालुक्यात येणाऱ्या कुर्हा येथे अवैधरित्या गुटख्याची साठवणूक करून विक्री करणाऱ्या कुर्हा येथील आठवडी बाजार परिसरातील एका दुकानातून स्थानिक गुन्हे शाखेने बावीस मार्च रोजी धाड टाकून एक लाख नऊ हजार रुपयाचा अवैध गुटखा जप्त करण्यात आला. या कारवाईत दुकान मालकाला गुटख्यासहित ताब्यात घेतले असून मंगेश तडस वय चाळीस वर्ष राहणार कुर्हा असे दुकानदाराचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार कुर्हा येथील आठवडी बाजार परिसरात मंगेश तडस यांचे साई ट्रेडर्स या नावाने दुकान आहे. मंगेश या दुकानात अवैध गुटख्याची साठवणूक करून विक्री करीत असल्याची माहिती गस्तीवर असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगेशच्या दुकानावर धाड टाकून दुकानाची झडती घेतली असता दुकानात एक लाख नऊ हजार रुपयाचा गुटखा मिळाला. सदर कारवाईत मंगेशला ताब्यात घेऊन व गुटखा जप्त करण्यात येऊन कुर्हा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विजय गराड, बळवंत दाभने, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, कैलास भागडकर, राजेंद्र बेलसरे, रवी भुसारे, संतोष तेलंगे आदींनी केली आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.